सगळ्यांसाठी. तर हा ऑनलाईन मागवलेला आहे त्यांनी कदाचित, तर ते निघतं. ॲक्च्युली हे कॉस्टली आहे. किती फ्रीज असायला पाहिजे, एवढी कंबर कोणाची असते रे देवा. तर पण दिलं आहे त्याला ब्लाऊजला. तर मी तुम्हाला ना माझ्याकडे जे पाहायला आले होते हे वरती हे असं आहे, ही डिझाईन पहा. खूप वाटलं होतं मी शूटिंग घेत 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 काम कर. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekha सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर लग्न सराई आहे आणि लग्न सराईसाठी आपण घागरे म्हणजे घेत असतो नवरीसाठी किंवा आपण साठी. तर हा ऑनलाईन मागवलेला आहे त्यांनी कदाचित. तर असा हा डार्क मरून कलर आहे आणि त्याच्यावर ते सिल्वर आणि ह्याचा बेस आहे बनारसी जे आहे ना, हे ॲक्च्युली कपड्याच्या ओके आतून पाहिलं मी, ही जरी आहे. मला हे वाटली होती म्हणजे असं प्रिंट आहे का वाटलं होतं, नाही जरीच आहे, प्युअर जरी वापरलं. हे बघा मागून दिसतंय, म्हणजे हे खराब होणार नाही आहे आणि पूर्ण जरीचं काम आहे. कारण ह्याचे असे हे पण येतात, आपण असं असं तर ते निघतं. ॲक्च्युली हे कॉस्टली आहे आणि हे खाली बॉर्डर अशी ह्याला डिझाईन आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी इथे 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 टिकलीचं इथे खाली बॉर्डर चांगली विथपेक्षा पण जास्त आहे आणि फ्री साईज आहे, फुल घेर आहे. म्हणजे किती कमर आहे ह्याची मी तुम्हाला दाखवते. आणि प्लेटेड आहे, अम्ब्रेला नाही आहे, अम्ब्रेला नाही आहे, प्लेटेड आहे. आणि किती आहे ह्याच्यावर काय लिहिलं आहे, 12 लिहिलं आहे, काय कळेना. कमरेचा घेर दाखवते. फ्री किती फ्रीज असायला पाहिजे, एवढी कंबर कोणाची असते रे देवा. 44 कमरेचा माप आहे. हा कट करायचा आहे मला, रिपेअर करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये हा can वापरलं होतं ते काढलं आहे कारण खूप ओझं वाटत होतं. दुसरं जो आहे ह्याच्यात कॅनव्हास घातलेला आहे, हा कॅनव्हास घातलेला, हा सुद्धा कपडा खूप छान आहे. आणि ह्याचा आहे हा कपडा, काय बोलतात, मी लेजी बोजी बोलते आणि तुम्ही त्याला बटरस्केप बोलता, तो कपडा आहे. आणि फुल घेर आहे, फुल म्हणजे फुल घेर हे बघा. आणि वजन वाटतं मला, मी तुम्हाला मला कमरेला ॲडजस्ट करून दाखवते. एक मिनिट, येतं का दिसतं का बघा तुम्ही. हे बघा, शपथ खूप ओझं वाटायला मलाच.
आता त्यांनी हे इतकं जास्त आहे मला सुद्धा चांगलं एक वितभर, एवढी कंबर कोणाची नसते, पण त्यांनी एवढी साईज दिला आणि कपडा पण दिला आणि घेर दिला, काय चमका लागलाय बापरे. असं गोल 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 जरा फिरलं बाबा बाबा बाबा. किती मीटरचा घेर आहे, आपण मीटर किती आहे बघूया घेराचा. एक मिनिट, किती मीटरचा घेर आहे? 1 2 3 3.75 मीटरचा हा घेर आहे आणि इतका हेवी आहे. आतलं can can तर काढलं मी, त्याच्याने तर खूप हेवी वाटत होतं आणि डिझाईन खूप मस्त आहे, खूप सुंदर आहे डिझाईन, म्हणजे पैसे वसूल असं हे आहे. आणि बनारसी आहे प्युअर जे हे आहे, मी बघितलं नव्हतं आत्ता दाखवताना, त्यामुळे कुठेही खराब होण्याचा चान्स नाही आहे. आणि इतकं छान त्याने ह्याला फिनिशिंग ते दिलं आहे. तुम्ही बोलते तुमच्याकडे काय आलं आहे, सेमी स्टिच आहे त्यामुळे. आणि हे तुम्ही पाहू शकता, खरंच खूप सुंदर आहे, काही खराब होणार नाही, काही नाही. तर हा असा आहे ह्याचा, ह्याच्यावरती ब्लाऊज दिले त्याने, आर पण दिले त्याला ब्लाऊजला. तर मी तुम्हाला दाखवते, हे ब्लाऊज दिलं आहे, ब्लाऊजला फक्त हाताला वर्क दिलं आहे, ॲक्च्युली गळ्याला पण द्यायला हवं होतं त्यांनी. हे हाताला वर्क दिलं आहे, गळ्यालाही द्यायला हवं होतं. तुम्ही हे पाहू शकता एका बाजूने असं आहे, पण गळ्याला दिलं नाही आहे त्यांनी. तर काहीतरी मला थोडंसं डिझाईन करावं लागेल, हे शिवण्यासाठी आलं आहे. आणि ह्याच्यावरती एक मिनिट, हा असा आहे. आणि ह्याच्यावरती नेटचा सुंदर असा नेटची सुंदर अशी ओढणी आहे आणि त्याला लेस नाही आहे, त्याला एम्ब्रॉयडरी केलेली आहे. तर एक मिनिट, मी कॅमेरा का वाकडाच करून दाखवते तुम्हाला. हे पहा, हे कुठंही हे केलेलं नाही आहे, म्हणजे ह्या कपड्यावरती डायरेक्ट त्यांनी वर्क केलेलं आहे. हे डिझाईन तुम्हाला दिसत असेल तर हे, आणि हे असं आहे, खूप कॉम्बिनेशन छान आहे. आणि बऱ्याचना ना माझ्याकडे जे पाहायला आले होते हे वरती ठेवलं होतं, तर इतकं सगळ्यांना हा आवडला लुक, म्हणजे हा कपडा हे ते म्हणजे खूप छान आहे, खूप छान आहे. त्यांना विचारायला सांगितलं, मी विचारते कुठून मागवलं आहे. आणि टिकली वर्क हे मस्त आहे. आणि नेट नाही, ऑर्गेन्झा आहे ओढणी, ओढणी ऑर्गेन्झा आहे, नेट नाही. क्वालिटी खूप खरंच सुंदर आहे. हे ड्रेस शिवल्यानंतर तुम्हाला डमीला घालून मी पूर्ण दाखवणारच आहे. आणि ह्याच्यासोबत हा ब्लाऊजसाठी त्यांनी अस्तर पण दिलेलं आहे. मी हा आणि कॉटन दोन्ही अस्तर वापरणार आहे. मी घडी करते. तुम्हाला मागवायचं असेल तर लिंक माहिती असेल तर मी लिंक खाली नक्की देईन, त्यांना विचारून तर तुम्ही मागवू शकता. आणि तुम्हाला असं सेमी स्टिच घेऊन हे करू शकता, शिवू शकता आणि खूप सुंदर दिसतं. असा कपडा घेऊन आपण शिवायला गेलं तर हा महाग पडतो. तुम्ही बोलतील टेलर असून तुम्ही ह्या गोष्टी सांगता, कारण आमचं शिलाईचं काम चालतं, पण जिथं कस्टमरचा फायदा असेल तिथं आम्ही त्यांचं नुकसान करणार नाही. अगर हे आम्हाला शिवून हे वर्क करून असं सगळं करायला गेलं तर खूप कॉस्टली पडतो हा ड्रेस. असा अगर रेडी पीस आला, ब्लाऊज शिवून हे करून आम्ही करू शकतो सेमी स्टिच, तर त्याच्यातही आम्हाला पैसे भेटतात. तर कस्टमरचं काय हे आहे ते पाहायचं. आणि आत्ता सध्या तर लेटेस्ट खूप फॅशनमध्ये हे बनारसी घागरे, ते ॲक्च्युली जुने पॅटर्नच आहेत, पण आधीचा जो बनारसी होता तो तरी हे नाही आहे, सेमी असू शकतं हे. आणि ओढणी तुम्ही कशावरही वापरू शकता. क्वालिटी खूप छान आहे. किंमत किती आहे काय लिंक असेल, कुठून ऑनलाईन मागवलं असेल तर नक्की मी हे करते. तर त्याच्यात तर मी तुम्हाला दाखवायला जमत नव्हतं. तर बॅक तुम्ही पाहू शकता असं आहे आणि फ्रंट हे असं आहे. ही डिझाईन पहा आणि हे असं. आणि ह्याच्यावरती जी एम्ब्रॉयडरी आहे ती खूप सुंदर आहे आणि ह्याला पण सेम केलेली आहे एम्ब्रॉयडरी ओढणीला. त्याला लेस लावलेलं नाही, मला आधी लेस वाटलं होतं. तर जसं तुम्ही पैसे टाकणार तसा तो मटेरियल तुम्हाला भेटणार. आता आपण ओढणी पाहू शकतो. ही ओढणी कशावरही तुम्ही वापरू शकता. हे पहा, इतकं ह्याला बुट्ट्या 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 आहेत पूर्ण. आणि तुम्हाला बॅक दाखवते तर डायरेक्ट ह्याच्यावरती हे वर्क केलेलं आहे, लेस नाही आहे. त्यामुळे ही ओढणी दुसरीही कशावरही तुम्ही ड्रेसवरती किंवा साधा सिम्पल ड्रेस असेल त्याच्यावरती किंवा कुठला घागरा असेल वेअर केलं तर लुक वाईज खूप छान दिसेल. हे सगळे शिवायला चाललेले आहेत कारण आता लग्नाचा सीझनच आहे. तर हे झालं, लाईट नव्हती आणि माझं काम खूप वाटलं होतं. मी शूटिंग घेत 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 काम करत होते. तर आत्ता मला ब्लाऊज शिवायचा अर्जंट, कारण आत्ता लग्नाचा सीझन आहे सध्या आणि हे लाईट नसले की माझी वाट लागून जाते, कारण अख्खा एक दिवस जातो, मग शिवणं होत नाही. एक ते टाईम टेबल बनवलेलं असतं. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी हा पूर्ण घागरा दाखवला आहे, म्हणजे कपडा, मटेरियल, त्याचे लेस किंवा काय, आणि ह्याची क्वालिटी खूप छान आहे. मी किंमत त्यांना विचारते. ऑनलाईन असेल तर त्याची लिंक मी नक्की देईन आणि ऑफलाईन असेल तर किंमत कुठून घेतली हेही मी तुम्हाला एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगेन, कारण मी विचारलेलंच नाही. आणलं त्यांनी दिलं आणि मी हे केलं. म्हणजे मला शूटही करायचं हे नव्हतं, कारण मी हे शिवलेलंच नव्हतं. पण मी म्हणले नाही, ह्याची फॅशन आहे तर आपण दाखवूया की कस्टमर असेही ड्रेसेस म्हणजे घेऊन खूप छान असं फॅशन लेटेस्ट जे चाललं ते करू शकतात. त्यामुळे मी हे दाखवलं. वेळेवरती मी हे ठरवलं आणि लाईट नव्हती, म्हणले चला हे करून घेऊया. तर आजचा व्हिडिओ आजचा व्हिडिओ मी छोटासाच असेल हा. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.